हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? आता आपल्याला मस्त चमचमीत झणझणीत भजे खायचे आहेत, भजे करणार आहे आपण. तर चला तर मग आपण भजे करायचे कसे बघूया. खूप छान होतात भजे. त्यासाठी लागणारं साहित्य मिरची, लसूण, ओवा, जिरे आणि हळद. जास्त काहीच घ्यायची गरज नाही आहे. जास्त म्हणजे जास्त मसाले वगैरे वापरले तर भाज्यांनी काय होतं, पित्त वगैरे होण्याची शक्यता असते, ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. तर हे काय करायचं, आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे बारीक. आणि हेच वाटण काय करायचं आहे आपल्याला ह्या बेसन पिठामध्ये मिक्स करायचं आहे. बेसन पीठ मी अंदाजेच घेतले, असं काय मेजरमेंटनी घेतलेलं नाही आहे. एखादी वाटी असेल तर त्यात त्या हिशोबाने मी हे घेतलं. आणि आता मीठ टाकायचे, मीठ छान मिक्स करून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाका, अंदाजेच टाकले मी, मला असं हाताने टाकलं की अंदाजे, तुम्ही चमच्याने पण टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचे. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही पण नाही करायचं. खाता सोडा टाकायचा, आपला खायचा सोडा जो असतो ना तो टाकायचा आहे एक चिमूटभर, आणि छान मिक्स करून घ्यायचे. हे पहा, छान मस्त बॅटर आपलं फुललेलं आहे. सोडा टाकला की नंतर बॅटर आपलं हलकं होतं आणि भजे खूप छान होतात, खुसखुशीत होतात एकदम. हे पहा, जास्त पातळही नाही करायचे कारण आपल्याला कांदा भजी बनवायची इथं. थोडंसं ते बॅटर आपण जे कांदा टाकणार आहे त्याला लागलं पाहिजे. हे पहा, कांदा असं थोडासा कुस्करून टाकायचं आहे. तुम्ही सेपरेट सेपरेट पण असे त्याचे हे काढू शकता पाकळ्या. मी 2-3 कांदे घेतले छोटे छोटे, कारण कांद्याचे भजे खूप छान लागतात. हे पहा, असं सेपरेट सेपरेट करून अगोदर सेपरेट करून ठेवलं तरी चालेल आणि असं केलं पण तर तसे पण छान लागतात. सगळे मिक्स करून घ्यायचे. छान सगळं कोटिंग सगळं व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. छान हलवून घ्या. आता आपण सोडा टाकलेला आहे त्याच्यामुळे हे लगेच तळायला घ्यायचे आहेत. आता तेल तापायला ठेवते मी. हे पहा, तेल तापलं की नाही कसं चेक करायचे, थोडंसं आपल्याला अगोदर त्यातलंच बॅटरमधलं थोडंसं टाकून बघायचे. जर तुम्हाला असे बुडबुडे आलेले जर दिसले तर समजायचे आपलं तेल तापलेले. तेल तापलं असेल तरच भजे त्यात सोडा. काय होतं, जर तेल तापलेलं नसेल तर ते जास्त तेल शोषून घेतात. तेल तापलेलं असेल तर पटकन ते त्याचं तळण्याची प्रोसिजर चालू होते. हे पहा, बुडबुडे यायला चालू झाले, याचा अर्थ माझं तेल खूप छान तापलेलं आहे. याच पद्धतीने असंच तेल तापवायचे.
जास्तही कडक नाही करायचं, जास्त कडक केलं तर ते पटकन तळले जातात, कारण आतमध्ये ते कच्चेच राहतात. मग मीडियम गॅसवर करायचे इथं, एकदम कमीही नाही ठेवायचं आणि जास्तही नाही ठेवायचं. मीडियम गॅसवर का म्हणते, कारण मग मीडियम गॅसवर जर तळले आपण हळूहळू तळले जातात आणि आतमध्ये पण छान ते जे बॅटर असतं ते तळलं जातं, कच्चेपणा राहत नाही त्यात. आणि लगेच टाकल्या टाकल्या हलवू नका, लगेच जर हलवलं तर ते तुटण्याची शक्यता असते. त्याला खालच्या साईडने छान तळू द्या. एकदा खालची साईड जर छान तळली तर मग हळूहळू एक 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 पलटी मारायची. हे पहा या पद्धतीने. आता खालच्या साईडने थोडे थोडे तळले येतं, असे थोडे थोडे एक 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 असे खालवर करून सगळे या पद्धतीने तळून घ्यायचे इथं. तुम्ही या पद्धतीने जर भजे करत असाल तर एकदम सोपी ट्रिक आहे. तुम्ही खाता सोडा टाकल्या टाकल्या काय करायचे, तळायला घ्यायचे इथं आणि तळताना तेल छान तापलेलं पाहिजे. या ट्रिकनी काय होईल, तेल जास्त भजे शोषून घेत नाहीत. हे पहा, तुम्हाला नंतर दाखवते मी, अजिबात ऑइली भजे होत नाही ते. छान मस्त ब्राऊन झाले आहेत, आता आतपर्यंत तळले गेले इथं. हे पहा, मी डिशमध्ये काढून घेते. खूप छान वास आलाय भज्यांचा आणि खूप छान झाले ते भजे. नक्की करून बघा, एकदम क्रिस्पी होतात. सगळ्यांना हे पहा, सगळ्यांना आवडतात. आणि तुम्हाला जास्त कांद्याचे आवडत असतील तर अजून भरपूर कांदा ॲड करा आणि फक्त असे कांद्याचे सेपरेट सेपरेट सोडा, ते पण छान लागतात. आम्हाला असे आवडतात म्हणून मी या पद्धतीने केलेत. हे पण एकदा करून बघा, सणाला वगैरे केले तरी चालतात हे भजे, खूप छान. आणि एरवी पण तुम्ही खाऊ शकता असे छोटे छोटे बुकेसाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.